मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पालघर जिल्ह्यात चारोटी ते पालघर असा सुमारे पन्नास हजार लोकांचा अतिभव्य पायी मोर्चा काढला. हा मोर्चा चारोटी येथून सुरू झाला असून मनोर येथे मुक्काम करून पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे कूच करणार आहे. मागण्या निश्चित कालमर्यादेत लेखी स्वरूपात मान्य होईपर्यंत अनिश्चित काळासाठी धरणे आंदोलन करण्याचा निर्धार आंदोलकांनी केला आहे. या आंदोलनात किसान सभा, सीटू, एडवा, डीवायएफआय, एसएफआय, आदिवासी अधिकार मंच आदी संघटना सहभागी असून डॉक्टर अशोक ढवळे, मरियम ढवळे, डॉक्टर अजित नवले, विनोद निकोले आदी नेत्यांचे नेतृत्व आहे. वनाधिकार कायदा, मनरेगा, पेसा कायदा, स्मार्ट मीटर रद्द, शिक्षण, रोजगार व पाणी पुरवठा यांसह विविध मागण्यांसाठी हा जन आंदोलन उभारण्यात आला आहे.
म्हणजे दोन दिवस आम्ही चालून आलेलो आहोत. आम्ही शांततेच्या मार्गाने या कार्यालयाच्या आवारामध्ये बसणार होतो, परंतु खरं म्हणजे पोलिसांनी थांबवलं ते योग्यच केलं. आमची इच्छा खरं म्हणजे रस्ता रोकोचीच होती आणि ते त्यांनी त्यांच्या पद्धतीने सांगितलं, आमच्यासाठी योग्यच आहे. आम्ही गेटवरच बसणार होतो खरं म्हणजे, पण असं उद्या सांगायला नको की तुम्ही आम्हाला न विचारता रस्ता ब्लॉक केला किंवा तुम्ही आम्हाला म्हणजे आपल्याशी चर्चा न करता तुम्ही ब्लॉक केलेला रस्ता.
मोबाईल मोबाईल.
खरं म्हणजे त्यांनी आम्हाला हे भाग पडलं आणि आमचे हेच म्हणणं होतं, आम्हाला रस्त्यावर बसून या कार्यालय सर्व गेट आम्हाला बंद करायचे आणि आम्ही ते करणार.
आज रात्र आहे, रात्रीला या ठिकाणी तुम्ही पोहोचलेला आहात. पूर्ण रस्ता, बोईसर रस्ता जो आहे हा ब्लॉक आहे. अनेक वयोवृद्ध लोक आहेत आपल्यासोबत, अनेक वय झालेल्या महिला आहेत, पुरुष आहेत आणि चालत आलेले आहेत. काय व्यवस्था आहे?
व्यवस्था प्रशासनाने काय केली आम्हाला माहीत नाही. आमची आम्ही व्यवस्था केलेली आहे. आम्ही दहा दिवसाची शिदोरी घेऊन आलो. पाणी आमच्या बरोबर आहे, अंथरूण पांघरून आमच्या बरोबर आहे. त्यामुळे आम्ही शेतकरी आहेत, जिथे आम्हाला जागा मिळेल तिथे आम्ही राहू आणि तिथे आम्ही झोपू.
आता तुमची दिशा काय असेल?
आज आणि उद्या जर चर्चा झाली नाही प्रशासनासोबत तर पुढची भूमिका काय असणार?
आज आणि उद्या खरं म्हणजे आता आम्हाला चर्चेला बोलवत आहेत, परंतु आम्ही आता चर्चेला जाणार नाही. पूर्ण दिवसभर चालून सर्व कार्यकर्त्यांना आम्ही स्वतःसुद्धा आता थकलेलो आहोत. त्याच्यामुळे आजचा दिवस, आजची रात्र आम्ही या ठिकाणी जेवण वगैरे करून विश्रांती घेऊया आणि उद्या मग चर्चेला आम्ही जाऊया. परंतु आता त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे ती योग्य आहे आणि आम्ही रस्त्यावर बसून जाऊ.
मेसेजवरून काय फोन करून तुम्ही कोणाला आवाहन केलं इथे येण्यासाठी?
हे बघा, पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे सर्वांसाठी हे प्रश्न आहेत. त्यामुळे पायी चालण्यासाठी काही शेतकऱ्यांनी थोडासा कंटाळा केला जरी असेल, परंतु आता त्यांनी त्यांना आम्ही आवाहन करतो की तुमच्याकडे जे वाहन असेल, ते रिक्षा असेल, बस असेल, ट्रक असेल, टेम्पो असेल किंवा ट्रेनने सर्व जिल्ह्यातून या जिल्हाधिकारी कार्यालयावर उद्या सर्व शेतकरी कामगारांनी एकत्र यायचे आहे.
एवढा मोठा जनसमुदाय असताना सुद्धा प्रशासनाने आपल्यासमोर आतापर्यंत चर्चा का केलेली नाहीये किंवा याची काही चर्चा झालेली आहे?
हे बघा, आता आमदार विनोद निकोले यांनी जे सांगितलं, दोन दिवस पर्यंत पन्नास साठ हजार लोक, पुरुष, स्त्रिया, लहान मुलं सुद्धा या ठिकाणी आली.
तोंडात कुठे घालता रे?
आणि इथे आल्यानंतर अर्धवट त्यांनी आधी पोलिसांनी बाहेर रोखलं, त्यांना गोडीने सांगितलं आतमध्ये येऊ द्या, त्यांनी त्याच्यासाठी अर्धा तास लावला, आत आले त्यानंतर. आणि आता इथे जे आत्तापर्यंत प्रत्येक वेळेला लाल बावट्याचा मोर्चा निघाला, अनेकांचे मोर्चे निघाले, त्या सगळ्यांना कलेक्टर ऑफिसच्या आतमध्ये यायची परवानगी देण्यात आली. दोन वर्षापूर्वी आमचा मोर्चा होता, आमदार विनोद निकोले होते, किरण गाला होते, मी होतो, आम्ही सगळे सगळे लोक पंचवीस हजार लोक आतमध्ये राहिलेलो होतो शांततेने. आज त्यांनी इथे पुन्हा आता म्हणाले गेट बंद करतो. आम्ही या गोष्टीचा निषेध करतोय. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने एक तासभर जे लोक साठ सत्तर किलोमीटर चालत आले, काही जण त्या ठिकाणी त्यांना चक्कर येऊन पडली. आता आम्हाला इथे ॲम्ब्युलन्स पण नाहीये, आम्हाला व्यवस्था करावी लागली हॉस्पिटलला पाठवण्याची. आणि असं असून सुद्धा एक एक तास इथे ताटकळत लावणं हे जे प्रशासनाचं आणि सरकारचं हे जे स्वरूप आहे हे अत्यंत किळसवाणं आहे, हे मला या ठिकाणी सांगायला पाहिजे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आज आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला, तुम्हाला आम्हाला आत येऊ द्यायचं नाहीये, मग बाहेर पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाला लाल बावट्याचा घेराव आजपासून आम्ही सुरू करतोय. सगळे जे गेट्स आहेत पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाचे, इथे असलेले हजारो शेतकरी, स्त्री आणि पुरुष हे आजपासून घेराव घालतील. पूर्ण हा संबंध याला आपण घेराव घातलेला आहे आणि सगळे गेट बंद करू, कुठलीही गाडी इथून बाहेर येणार नाही, जाणार नाही, कोणीही आत जाणार नाही, कोणीही बाहेर जाणार नाही. आणि आता यांनी केल्यामुळे आमचा नाईलाज आहे, आम्हाला रस्ते अडवायचे नव्हते, पण यांनी एवढा करंटेपणा केला की आता ते रस्ते पण अडणार आहेत आणि त्याला केवळ आणि केवळ सरकार जबाबदार राहणार आहे. पालघरचं प्रशासन आणि पालघरचे पोलीस याला जबाबदार राहणार आहेत. हे जरा आमचा संदेश सगळ्या महाराष्ट्रभर आपण पोचवावा असं आमचं आपल्याला म्हणणं आहे. आम्हाला काहीच हरकत नाही, आमचे लोक गोरगरीब आहेत, कुठल्या याच्यामध्ये जातील ते आज या ठिकाणी बसणार आहेत, इथे स्वयंपाक करतील, इथे जेवण करतील. पाण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे, बिस्किटांची व्यवस्था केलेली आहे जी काही थोडी बहुत, आणि त्या पद्धतीने इथे आजपासून हा घेराव सुरू होईल. आणि मग सरकारला जर जे काय करायचं असेल त्यांनी करावं. एक तास आम्ही यांना विनंती करून सुद्धा इतकं करंटेपणा जर कोणी दाखवत असेल तर मग त्याला सुद्धा योग्य असा जवाब हा या ठिकाणी जनताच देणार आहे आणि जनतेने दिलेला आहे.